नंतर त्याचा गोपनीय अहवाल जो काही असेल तो मला त्या ठिकाणी द्यावा. त्याच्यानंतर जी कार्यवाही आहे ती त्या ठिकाणी केली जाईल. परंतु त्याच्या आधी ते आपल्याकडे उसनवारी तत्वावर होते. अन्न पुरवठा विभागाचे कारकून क्लर्क ते आपल्याकडे होते. आपण तात्काळ त्यांना सामान्य प्रशासन विभागाला एक पत्र देऊन आणि त्यांची प्रतिनियुक्ती तात्काळ रद्द करून त्यांना मूळ आस्थापनेवर त्या ठिकाणी वर्ग करायला सांगितलं आणि त्या पद्धतीनं कार्यवाही सुरू आहे.
परंतु आपल्याच विभागामध्ये अशा पद्धतीचे फाईल तुमच्या पुढे आणून तुमच्याकडून सही करून घेण्यासाठी लाच घेतली जाते आहे, अशा प्रकारच्या तक्रारी खूप मोठ्या प्रमाणावर आल्या होत्या आणि त्यानंतर हा अँटी करप्शनचा सापळा रचला गेला असं सुद्धा सांगितलं जात आहे. तर अशा पद्धतीच्या काही फाईल बळजबरीनं तुमच्या पुढे आणून त्या सह्या केल्या जात होत्या का अधिकाऱ्यांना?
नाही, असं तर कधी घडलेलं नाही, कारण त्याची प्रक्रिया जी आहे सुनावणी वगैरे घेणं, त्या प्रक्रियेनंतर जी फाईल सुनावणीनंतर ज्या पद्धतीनं त्याला स्टे देणं किंवा त्याला निलंबनच करणं काही दिवसासाठी, त्याच्याकडून त्या पूर्तता अपूर्णता ज्या असतील तर त्या पूर्तता झाल्यात किंवा नाही त्याची शहानिशा करून त्याला त्या पद्धतीनं रिलीफ देणं, ही प्रक्रिया ही रुटीनमधली प्रक्रिया होती, त्या पद्धतीने होत होतं. कुठंच कधी असं बळजबरीनं बाबा ह्या सह्याच करून द्या किंवा ह्याची पूर्तता आम्ही नंतर करून घेऊ असं कुठलंही नाही. परिपूर्ण पेपर जमा करून घेऊन त्या त्रुटीची पूर्तता करून त्याचं जाबजबाब घेऊनच आपण पुढची कार्यवाही करत होतो.
वेगवेगळ्या बातम्या अशा पुढे येत आहेत की हे जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या जबाबामध्ये असं सांगितलंय की तुमचे जे OSD आहेत किंवा तुमचे PS जे आहेत त्यांना सुद्धा याबाबतची कल्पना होती. अशा वेगवेगळ्या बातम्या पुढे येत आहेत, काय सत्य आहे?
बातम्या वेगवेगळ्या येतात, मी त्या ऐकतो, परंतु तसं कुठंच सत्यता नाही. आणि राजू ढेरिंगे यांनी सुद्धा असं कुठल्याही प्रकारचं सांगितलेलं नाही. त्यांनी स्वतःवरच स्वतःसाठी मी घेतले अशाच पद्धतीचं त्यांचं वक्तव्य आहे.
सर,
तुमची sunetra pawar यांची भेट झाली. खरं तर सध्या तुमच्यावर प्रचंड नाराजी व्यक्त केली जाते अशा पद्धतीची माहिती समोर येते. सुनेत्रा पवारांचं तुमचं काय बोलणं झालं? पक्षातून देखील एक नाराजीचा सूर आहे.
नाही, नाराजी म्हणण्यापेक्षा झालाय तो प्रकार मला सुद्धा न ऐकण्यासारखा, न म्हणजे खपवून घेण्यासारखा असा असल्यामुळे ते पक्षाचे प्रमुख आहेत म्हणून त्यांनी नाराजी व्यक्त केली म्हणण्यापेक्षा सूचना केली की बाबा असा प्रकार जर झाला असेल खरंच त्याची सखोल चौकशी करण्याच्या संदर्भात त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी ती तयारी दर्शवलेली आहे.
सर, आपला जो विभाग आहे तो विभाग एक महत्वाचा मुद्दा असा आहे की
आहे? कुणी जाणीवपूर्वक आपल्यावर आपल्या काहीतरी कारस्थान करण्याच्या दृष्टीनं हा सगळा प्रकार केला जातोय का? कारण दादांच्या अचानक निघून जाण्यामुळं त्यांच्या अनेक मंत्र्यांवर अशा पद्धतीचा सापळा रचला जातोय किंवा त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला, अशी सुद्धा राजकीय वर्तुळात चर्चा आहे.
नाही, पण माझ्या बाबतीत तरी मला एक आत्मविश्वास पक्का आहे का माझं कोणाबरोबरच वैमनस्य, दुश्मनी किंवा कोणी मला माझा स्पर्धक किंवा मी कोणाला तरी स्पर्धक वाटतो अशा पद्धतीचं कुठलं राजकीय त्या ठिकाणी नाही आहे. त्याच्यामुळं माझ्या बाबतीत मला आत्मविश्वास आहे की असं कोणी मुद्दाम होऊन बदनाम करतं असा प्रकार तरी नाही.
पण खूप खूप हा,
मधल्या काळात एक चर्चा खूप मोठ्या प्रमाणामध्ये होती की मधल्या काळात एक प्रचंड प्रमाणामध्ये चर्चा होती की कुठेतरी narhari zirwal यांचं मंत्रिपद काढायचं आणि जे इच्छुक आहेत त्यांच्याकडे द्यायचं आणि ते इच्छुक यासाठी खूप प्रयत्न करतायत
आणि ते इच्छुक पण दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत पक्षांतर्गत सुद्धा आणि पक्षाच्या बाहेर सुद्धा.
वरिष्ठ नेत्यांच्या साथीने.
पण मला तरी वाटतं का मुख्यमंत्री महोदय शेवटी हे अधिकार काढणं, दुसऱ्याला देणं हे मुख्यमंत्री महोदयांच्या कब्जेत असतं किंवा अधिकारात असतं. आणि मुख्यमंत्री महोदयांनी आत्तापर्यंत माझं कामकाज बघितले, त्याच्यावर कुठल्याही प्रकारची त्यांच्या मनात तरी किंतु परंतु असण्याचं कधी जाणवलेलं नाही. त्याच्यामुळं तोही प्रकार होणार नाही. आणि माझ्या स्वपक्षातलं असं तरी मला वाटत नाही का बाबा कोणी माझं मंत्रिपद काढून आणि कोणाला तरी हवं याच्यासाठी माझी बदनामी करतील असं मला अजिबात वाटत नाही.
मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं का तुमचं?
narhari zirwal यांनी शून्यातून विश्व निर्माण केले, त्यांनी मेहनत मोठ्या प्रमाणात घेतली असं सुप्रिया सुळे म्हटल्या.
मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं का?
त्यामध्ये की मी त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला काल, पण माझं तुमच्याशी बोलणं नाही झालं आणि 6व्या मजल्यावरून तिसऱ्या मजल्यावर कारवाई करण्यात आली, अशा प्रकारचं सुप्रिया सुळे आता दिल्लीत बोलताना म्हटलं.
नाही, तसं ताई म्हणले असतील त्यांचं, मी तसं आम्ही एकत्र पक्षात काम केलंय किंवा इतर पक्ष जरी असतील तरी एकत्र काम करताना 2004 सालापासून शिवसेना असेल, भाजप असेल किंवा राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, ह्या सगळ्यांनी मिळून आम्ही एकत्र काम केलंय. ते कामकाज करताना त्यांनी प्रत्येकाने माझा अनुभव किंवा मला पाहिलंय, त्याच्यामुळं सगळ्यांना माहीत आहे का बाबा मी चुकीचं करणार नाही म्हणून सगळेच जण, आणि म्हणूनच मी म्हणतो का मला असं कोणीच मुद्दाम होऊन काहीतरी बदनाम करायचं म्हणून करेल असं माझा तरी संशय नाही.
मुख्यमंत्र्यांचं तुमचं बोलणं झालं का? मुख्यमंत्र्यांशी चर्चा झाली?
सीएम साहेबांबरोबर माझं बोलणं नाही झालेलं, मी बोलणार आहे.
सर, विरोधक तुमच्यावर आरोप करताना असं म्हणतायत की कुठलीही पोलिसांची कारवाई करायची असेल तर ती मुख्यमंत्र्यांना माहीत नाही अशातला भाग नसणार, त्याच्यामुळे नक्कीच त्यांनी दिलेल्या सूचनानुसार ही कारवाई केली असणार असं संजय राऊतांनी आरोप केलेला आहे आपल्यावर.
मला तरी असं वाटत नाही का बाबा मुख्यमंत्री महोदयांनी सूचना केली असेल किंवा हे करायला कुठंतरी त्यांचा सपोर्ट असेल असं अजिबात मला, मी पुन्हा पुन्हा तेच म्हणतो का माझा कोणावरही संशय नाही.
सर, एवढ्या प्रदीर्घ राजकारणाचा अनुभव असताना या प्रकरणामुळे कुठेतरी डाग लागला तुमच्या?
शेवटी असं आहे ना, डाग लागला म्हणजे आत्मा दुखतोच ना, भले तो त्या क्लर्कने केलं पण शेवटी.
अन्न औषध प्रशासन आणि वेगवेगळ्या पद्धतीनं मग ते मंत्र्यापर्यंत लिंक जोडण्याचा प्रयत्न करतात. पण मला माहित आहे सत्य सत्यच असतं.
सर, एक महत्वाचा प्रश्न विचारतो तुम्हाला मी. तुमच्याकडे जे खातं आहे ना, त्या खात्याचा एक प्रॉब्लेम आहे, म्हणजे ते तुम्ही फक्त तुमचं मंत्री म्हणजे तुम्ही मंत्री असल्याचं लक्षात आलं, मात्र खरं तर मेडिकल जेव्हा निलंबित होतं ना, त्या तुमच्या कार्यालयामधलं म्हणजे यापूर्वी जे खात्याच्या मंत्र्याकडे होतं त्या कार्यालयातलं शिपाई तिथून ही साखळी उभी राहते. म्हणजे तो वकिलाला सांगणार, त्या वकिलाला भेट, तो वकिलाला नंबर, ही जी साखळी ही खूप मोठी आहे. तर तुम्हाला याकडे लक्ष द्यावं, कारण की ज्या पण तुम्हाला टार्गेट जर केलं जात असेल तर तुम्हाला मुळावरच घाव घालावा लागणार आहे. तर अशा पण तुम्ही शिपायापासून तुमच्या कार्यालयाचे जे अधिकारी त्यांच्यावर तुम्ही बारीक लक्ष ठेवलं तर त्याचा फायदा निश्चित तुम्हाला, असं म्हणजे काही फार्मासिस्ट संघटनेचं
निश्चित
अशी एकंदरीत चर्चा आहे.
म्हणणं आहे.
चालेल ना. माझ्याच कार्यालयात नाही तर जेव्हा हे असे प्रकार मंत्रालयात जर होत असतील तर प्रत्येकाला ह्याच्यात आता आमच्यासारख्याला तरी डोळ्यात तेल घालून त्या ठिकाणी कामकाज करावं लागेल, त्याच्यावर सुपरविजन किंवा त्याच्यावर नियंत्रण ठेवावं लागेल. आणि जो दोषी आढळला, तर जसं राजू ढेरिंगे दोषी आढळलेत त्यांना त्याचं भोगावं लागेल, असं त्याच्याशी लिंक असलं कोणाची तर त्यांना ते भोगावं लागेल. पण राजू ढेरिंगेने जे सांगितले का मी माझ्या स्वतःसाठीच घेतले होते, पण ह्या कार्यालयाचं सगळ्या मंत्रालयात त्याचा परिणाम होईल आणि प्रत्येकजण ज्याचं त्याचं चोखपणे काम करेल.
यांचं जसं म्हणणं आहे की एकंदरीतच ही चयन काम करते झिरवळ साहेब, मुळात मग ती FDA आयुक्तापासून असो किंवा मंत्रालयाच्या गेटपर्यंत असो, ही जी साखळी तोडायची असेल तर तुम्हाला काम करावं लागेल असं यांचं म्हणणं आहे.
हा, माझं म्हणणं ते.
100% मी ते काम करणार. तात्काळ एखादी बैठक घेतो, प्रत्येकाला सूचना देतो, त्याच्यानंतर त्याच्यावर बारीक नजर ठेवून. आता आपण वकिलांचं सांगितलं, मी एवढ्या सुनावण्या घेतो तर काही लोक वकील आणतात, मी वकिलांची सुद्धा मला गरज येत नाही का त्यांना काय काय त्रुटी आहेत त्या त्रुटीची पूर्तता करण्याचं ते मान्य करतात आणि त्रुटी आहे हे मान्य करतात. त्यावेळेला त्यांना आपण एक काही दिवसाची एक संधी देतो आणि तेवढ्या दिवसात ती पूर्तता करून त्याला पूर्ववत करायचं करत असतो.
कारण की ही लॉबी मंत्र्यांना पण डाग लावायचं काम करते, यांचंच काम असतं असं एकंदरीत दिसतंय एवढ्या वर्षाच्या अनुभवाने.
हो, बरोबर आहे. म्हणूनच आपण आता त्याची कठोर कार्यवाही करण्याच्या संदर्भातल्या सगळ्यांना सूचना देऊन हे एक उदाहरण झालं.
सर, अजित पवार
कालच्याच
काल एक बैठक
यांच्या
बैठकीमध्ये
झाली आहे,
निधनानंतर तुम्ही
विलिनीकरणाच्या
पक्षांतर्गत बैठक झाली आहे,
असेच मंत्री
संदर्भामध्ये काही चर्चा झाली का?
त्या ठिकाणी विचारायचं.
होते ज्यांनी असं म्हटलं होतं अजित पवारांच्या निधनानंतर की घड्याळ आणि तुतारी आता काय वेगळ्या नाहीत, आम्ही एकत्रच आहोत. मात्र सध्या काय तुमच्या पक्षाकडनं काय हालचाली होताना पाहायला मिळत नाही, काय?
त्या संदर्भात वरिष्ठ जे ठरवतील. आज तरी चर्चा एकदम पूर्णविराम आहे, कुठल्याच प्रकारची चर्चा नाही
सर, पुणे जामीन घोटाळा प्रकरणामध्ये
पण कालच्या बैठकीमध्ये मग एक विलिनीकरणाच्या संदर्भामध्ये काल सगळेच मंत्री, सगळेच आमदार एकाच ठिकाणी उपस्थित होते. मध्यंतरी sunetra pawar यांच्याकडनं सुद्धा अशी माहिती येत होती की त्या प्रत्येक आमदारांशी स्वतंत्र संवाद साधणार आहे.
बोल.
मग काल अशा पद्धतीच्या काही चर्चा झाल्या का? आमदारांमध्ये फुसफुस काही झाली का? कोणी काही सांगितल्याचं कळलं का?
आहे. नाही. कालची जी बैठक होती ती तशी दादा असताना प्रत्येक मंगळवारी बैठक घेतली जायची, तीच पुढं पुन्हा कंटिन्यू करायची म्हणून आजची बैठक आज पंतप्रधान महोदय येतात म्हणून ती काल घेतली. आणि त्याच्यात फेस टू फेस किंवा 2-2 4-4 आमदार मिळून तर एक जसं काहींना असं वाटत असेल का ताई आम्हाला ओळखतील का, तर किंवा आपण काय कशा पद्धतीनं पुढं जावं, प्रत्येकाचे वेगवेगळे भौगोलिक परिस्थितीप्रमाणे प्रश्नही वेगवेगळे, तर ते एकमेकाला विश्वास देण्याच्या संदर्भातलं किंवा मनमोकळेपणानं बोलावं या दृष्टीनं त्यांचा तो प्लॅनिंग होता. पण त्याच्यात
पण अजूनही काही असे नेते किंवा मंत्री आहेत का की ज्यांना असं वाटतं की एकत्र झालं पाहिजे? म्हणजे हिरामण खोसकर यांनी सुद्धा काही दिवसांपूर्वी एक वक्तव्य केलेलं, तुमच्या बाजूला ते बसले, मोठं विधान केलेलं होतं.
आता तरी
अजून एक वैयक्तिक अशी भूमिका आहे.
नाही, पण तसं अजून कुठंच काही तशा पद्धतीची चर्चा नाही.
सर,
तर आपण पाहतोय मंत्रालयातील लाचखोरी प्रकरणावर झिरवळ यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यांच्या या स्पष्टीकरणाकडे आपलं लक्ष असणार आहे. मात्र तुर्तास वळतोय महत्वाच्या अपडेटकडे. ब्लॅक बॉक्स गायब झाला.
तर जे माध्यमांच्या माध्यमातूनच जे ऐकायला येतं का सीएम साहेबांनी त्याच दिवशी त्याला स्टे दिलाय आणि वहिनींनी त्या ठिकाणी त्याच्यावर चौकशी समिती नेमलेली आहे.
सर, दादांच्या जाण्यानंतर वैयक्तिक काही नुकसान तुमचं झालेलं आहे, काय शेअर केलं?
दादांच्या जाण्यानं जेव्हा राज्याचं नुकसान होतं तेव्हा माझं वैयक्तिक तर आहेच ना. राज्यातली अगदी सर्वसामान्य ज्याला दादा कधी माहीत सुद्धा नाही, फक्त दादाचं नाव ऐकून आहे, अगदी घरी बसलेली म्हातारी माणसं ती सुद्धा म्हणतात एक चांगला माणूस गेला, त्याला काही पक्षाशी घेणं नाही, त्याला कशाशीच नाही, फक्त एक आपल्या माध्यमातूनच जे दादाचं कामकाज किंवा तुम्ही आम्ही मिळून जे दादाविषयी जे विरोधक सुद्धा दादाच्या कामकाजावर फिदा असायचे.
सर, एकूणच अजित पवार यांच्या निधनाला जवळपास 20 दिवस होत आहेत, मात्र ठोसपणे कुठली कारवाई होताना बघायला मिळत नाही. एकीकडे जसं आपण बघतोय की रोहित पवार प्रश्न उपस्थित करतात, काही पुरावे समोर होत आहेत, तर या सगळ्या संदर्भात एकूण पक्षाच्या आमदारांमध्ये काही चर्चा आहे का, किंवा त्यांना नेमकं काय वाटतं की 20 दिवस झाले अजून ठोसपणे प्रखरपणे जशी चौकशी व्हायला पाहिजे तशी होत नाहीये का?
पक्षाच्या आमदारांपेक्षा नेत्यांपेक्षाही मुख्यमंत्री महोदयच त्याच्या एकदम खोलात जाऊन चौकशी करण्याच्या संदर्भात आपल्याला नेहमी सांगत असतात, त्या पद्धतीने चौकशी चालू असते.
खोसकर साहेब, एक प्रतिक्रिया फक्त तुमची हवी आहे. एकंदरीत रात्री उशिरा तुम्ही बैठकीला आलात, तुम्ही बैठकीला नव्हते त्यामुळे खूप चर्चा रंगल्या होत्या. सगळ्यात महत्वाचं, दिल्लीमध्ये तुम्ही स्टेटमेंट केलं, त्यानंतर तुमची काय भूमिकेवर ठाम आहे?
जोरात बोला, जोरात बोला.
तो विषय एक रात्री आता मी उशीर आल्यामुळं काही विषयच नाही, कारण का मीटिंग 6ला होती, मी 5:30ला नाशिकमध्येच होतो. साहेबांचा सारखा फोन चालू, संपर्क पण रस्त्यात ट्रॅफिक असल्यामुळं मला खूप वेळ झाला. 8:30 8:45ला आलो. मी तिथं वहिनींना भेटलो आणि प्रफुल्ल पटेल साहेबांना भेटलो, तटकरे साहेबांना भेटलो. तोपर्यंत सगळे आमदार निघून येत होते, पुढे काही चर्चा झालीच नाही.
परंतु तुमच्या विधानानंतर
असं कळतंय की तुम्ही जे विधान केलं होतं त्या विधानाबद्दल तुम्हाला समज देण्यात आलेली आहे की अशा पद्धतीचे विधानं करू नका विलिनीकरणाच्या बाबत?
नाही नाही, असं काही नाही. काल मिटिंगेतच मी उपस्थित नव्हतो. साहेब होते, जर काय चर्चा झाली तो मला विषय माहीतच नाही.
झिरवळ साहेबांवरती मोठ्या
झिरवाळ साहेब, एक प्रश्न तुम्हाला.
तुमच्या मतावर तुम्ही ठाम आहात का?
प्रमाणात आरोप होत आहेत.
खोसकर साहेब,
नाही, झिरवाळ साहेब जरी बोलत नसतील तर
तुम्ही विलिनीकरणासाठी आग्रही होता आणि 30 ते 35 आमदार हे शरद पवार यांच्यासोबत जाणार होते, यामुळेच तुमच्या खात्यावर अडचण आली.
मी नव्हतो बोललो ताई,
नाही, पण तुम्ही इच्छुक होते ना 30 ते 35 आमदार,
असं नाही, कुठंच नाहीये.
मी बोललो साहेब, बोललोच नाही, मी बोललो.
त्या दिवशी खोसकर साहेब बोलले असतील, ते भावनिक होऊन बोलले, कसे
खोसकर साहेब काय,
ते मंत्री होते, मी बोललो.
बोलले, पण मी नव्हतो बोललो.
पण तुमचा पक्ष तुमच्या पाठीमागे ठाम उभा आहे का?
पक्षच नाही, सगळे सरकारमधली सगळीच मंडळी माझ्या पाठीमागं आहे.
पार्थ राज्यसभेवर जाईल का आणि क्लीन चिट मिळाली तर?
खोसकर साहेब,
नाही, आता राज्यसभेचा अजून काही कुठं चर्चा नाहीये, त्याच्यामुळे त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही.
खोसकर साहेब,
पार्थ पवार यांना जमीन घोटाळा प्रकरणात पुण्यामध्ये त्यांना क्लीन चिट दिलेली आहे आणि विकास खरगे समितीचा जो अहवाल आहे तो महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना सादर देखील केलेला आहे. एकीकडे पार्थ पवार यांना अभय दिलं जात असल्याचं म्हटलं जातं.
नाही, आता त्या समितीनं काय निर्णय दिलाय, काय खुलासा केलाय किंवा काय माहिती मिळालेली आहे आणि त्या माहितीच्या आधाराने ते दिलं असेल तर त्याच्यावर संशय घेण्याचं काय काम.
खोसकर साहेब, झिरवळ साहेबांवरती मोठ्या प्रमाणात आरोप होत आहेत, तुम्ही वारंवार त्यांच्या सोबत असता, आता देखील तुम्ही त्यांना भेटायला आलात, काय नक्की तुम्हाला त्यांच्याबद्दल काय वाटतंय? काय
नाही, आता इथे राजकीय हेतूतून नाही, परंतु जे काही डिपार्टमेंट जे मी खरोखर सांगतो, म्हणजे आता जे क्लार्क हे सगळ्याच मंत्र्याचे तिथे मी सांगतो, मी 30 वर्षापासून माझा अनुभव आहे. याच्यामध्ये एकाच मंत्र्याच्या कॅबिनला नाही. आता इथं साहेबाकडे 45 अधिकारी, क्लार्क असेल, शिपाई असेल, तुम्ही जर का म्हणले ना साखळी, ही साखळी ज्या त्या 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 मंत्र्याकडे अधिकारी दिले पाहिजे, यांच्या परीक्षा घेऊन दिले पाहिजे, यांच्या मुलाखती घेतल्या पाहिजे, यांचा मागचा बायोडाटा बघितला पाहिजे. मी जेव्हा आमदार म्हणून तुमच्यासारख्या लोकप्रतिनिधी प्रत्येक कॅबिनला जातो ना, तर हे 100% खरं आहे. आणि त्याच्यामुळं मंत्री बदनाम होतो, शासन बदनाम होतो, अधिकारी बदनाम होतो. आता इथंच नाही, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, त्यांची बदली झाली, प्रतिनियुक्ती करायची आणि तेच केलं. तिथं मला पुढं करायचं, साहेबाकडे मला यायचे. जो जो मंत्री चांगला असेल, तो सांभाळत असेल, तो सगळ्याला घेऊन चालत असेल, अशा ठिकाणी जाऊन हे उद्योग करायचे. याच्यासाठी हे थांबलं तर मग मी पण त्याच्यामध्ये तुम्ही जे सांगता तुमच्या शब्द सहमत आहे की अशा याने मंत्री बदनाम होतो. याच्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी खरंच जे काही माणसं दिले काही ठिकाणी अजूनही त्याचं लक्ष देऊन जेणेकरून आपल्या मंत्र्यावर कुठेही शिंतोडे उडणार नाही याच्यासाठी. आणि जे सामन्यातून जे काही बदनामी होते, तुम्ही सांगा संजय राऊत साहेब अरे एकच टायमात जन्माला येतो, कधीतरी मरावं लागतं, मरायचं एक दिवस राहतो, पण जाताना चांगला तरी करून गेलं पाहिजे. रोज कोणाबद्दल काहीतरी नुसतं लिवायचं, शिंतोडे उडवायचे लिवायचं, काही करायचं. आज आमचा नेता गेल्यामुळं ज्यांनी कधी दादाचं नाव ऐकलं नाही, काही दादाला बघितलं नाही, काही दादाला पाहिलं नाही, असे लोक हळाले. महाराष्ट्रात हळलं, मग महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन हळलं, मग मरताना काहीतरी माणसाने सांगायला पाहिजे. नाहीतर जर 70% जर 80% लोक शिव्या देत असतील मरताना, चांगलं आहे का सांगा? जर 10% लोक चांगलं असेल, 90% लोक बोलत असेल, जे चांगलं आहे ते चांगलं सांगितलं पाहिजे, जे वाईट आहे ते वाईट सांगितलं. मला आम्ही त्याचा विरोध नाही, परंतु हा माणूस तुम्ही बघत असाल झिरोतून शून्यातून बाहेर आला, आजही 200-500 लोकांना रोज जेवून घालतो. मंत्रालयात गेली तर कमीत कमी आजही सुद्धा आमदार म्हणूनच फिरतायत पाठीमागे 100-200 लोक. आणि अशा माणसावर शिंतोडे ओढायचे हे सुद्धा मला सुद्धा पटत नाही, सोबत नाही. तेव्हा अशा पद्धतीनं एवढ्या मोठ्या नेत्यांनी हे निदान करू नये, सामन्यातून लिहू नये, हीच माझी विनंती.
सर, हिंदी में जानना चाहेंगे.
सर, एक मराठी, सर एक मराठी. पक्ष एकत्रीकरणाची चर्चा जी सध्या सुरू आहे, तर शरद पवारांसोबत जायची भूमिका नसेल तर तुमची भूमिका काय असेल पुढची?
जर एकत्रीकरणाचा विषयच नाही तर माझी भूमिका काय राहणार आहे? का मग आम्ही आहोतच ना राष्ट्रवादी.
सर, लोकशाहीच्या हाती, एक मिनिट, लोकशाहीच्या हाती आहे ना,
लगाई है उसके ऊपर एक
मला मराठीत एकदा. लोकशाही मराठीच्या हाती नवी मुंबईमध्ये काही डान्स बार, हुक्का पार्लर, ड्रग्सचे काही असे व्हिडिओ हाती लागलेले आहेत. थेट पोलिसांनीच ह्या सगळ्यांना पोलिसांचाच हात दिसतोय. त्यामुळे ही सगळी सूत्रांची जरी माहिती असली तरी कोणी याच्यावरती कारवाई करताना पाहायला मिळत नाहीये. थेट पुरावे आहेत, सगळं काही आहे, पण कारवाई होत नाही.
त्या संदर्भात मुख्यमंत्री महोदयांना सांगतो आम्ही.
मुख्यमंत्र्यांना सांगून सुद्धा मुख्यमंत्र्यांनी अद्यापही दखल घेतलेली आहे. मध्ये योगेश कदम यांनी देखील डान्स बार वगैरे यांचे काही व्हिडिओज रेड वगैरे टाकली होती, तरी सुद्धा ह्याच्यानंतरही हे प्रकरण वाढत चाललेले, कुठेही थांबलेलं नाही.
परत आम्ही भेटतो सीएम साहेबांना आणि विनंती करतो का बाबा हे चाललंय ते काय बरोबर नाही.
सर, एक फक्त क्लिअर करायचंय की तुम्ही जसं म्हणालात की अंतर्गत चौकशी जी आहे ती लावण्यासंदर्भात सकारात्मक आहात, त्या संदर्भात काही पत्र तुम्ही देणार आहात का?
मी पत्र दिलेलं आहे ऑलरेडी. का सामान्य प्रशासन विभागाला पत्र दिलं का त्याच्या मूळ आस्थापनेवर त्यांना वर्ग करा, आमच्याकडून काढा आणि आमचे सहआयुक्त दक्षता त्यांनी गोपनीय चौकशी करून गोपनीय अहवाल आम्हाला द्यावा. धन्यवाद.
सुप्रियाताईंनी असं बोलताय की मुख्यमंत्री आपल्याच मंत्र्यांवरती रेड करत आहे का, असा प्रश्न विचारला.
आता त्याच्यावर चर्चा झाली ना, असा काही कुठंच मला संशय नाहीये, कुठेही मला तसा संशय नाही आणि तसं करणार नाहीत मला खात्री आहे. धन्यवाद. ओके.
क्लिअर झाला.
याच्यावर तुम्हाला थोडंफार काढून घ्या खिशाचे पैसे.
चला ना, आपण जाऊ आता लगेच.
तुम्हीच पत्रकार नाही.
घातपात, अपघात यावरून खूप चर्चा महाराष्ट्रात, देशाभर झाली. अजित पवारांचा मृत्यू हा काही अपघात वाटत नाही अशा प्रकारच्या शंका ज्या उपस्थित झाल्या, त्यामध्ये काही प्रमाणात अशा ज्यावेळेस गोष्टी ज्यावेळेस ब्लॅक बॉक्स खराब झाला आहे किंवा तो हे होता, त्याच्यातून काही निघत नाही, याचा अर्थ असा निघतो की दाल में कुछ काला है.
तर इकडे अजित पवारांचा अपघात नक्कीच संशयास्पद असल्याचा दावा संजय राऊतांनी देखील केलेला आहे. संजय राऊतांनी दादांच्या अपघातावर संशय व्यक्त केलाय. पवार कुटुंबाचा तपासावर संशय आहे. दादांच्या माघारीच्या निर्णयानंतर सर्व सुरू झालंय. अमित शहांचा ती फाईल बंद करण्यास नकार असल्याचं देखील राऊतांनी म्हटलेलं आहे.
अजित पवारांचा अपघात हा नक्कीच संशयास्पद आहे आणि रोहित पवार हे फक्त राजकीय नेते नसून रोहित पवार हे त्यांच्या कुटुंबाचे महत्त्वाचे घटक आहेत, ते विधिमंडळाचे सदस्य आहेत. त्यांच्या कुटुंबातल्या लोकांना जर संशय असेल आणि सरकारच्या तपासावर विश्वास नसेल तर इतकं मोठं कुटुंब आहे महत्वाचं आहे महाराष्ट्रातलं, देशातलं, त्यांनी जर स्वतंत्र एजन्सी मार्फत काही माहिती काढण्याचा प्रयत्न केला असेल तर त्याच्याकडे तुम्ही सकारात्मक दृष्टीने पाहिलं पाहिजे. त्या कारणासाठी अजित पवार हे भाजपात गेले, भाजपाबरोबर गेले, ते कारण संपलंच नाही. त्याच्यामुळे दादांनी मागे फिरण्याचा जो एक पुनर्विचार सुरू केला, तिथून या सगळ्या रहस्यमय घडामोडींना सुरुवात झाली. अमित शहानी ती फाईल बंद करण्यास नकार दिला.
आणि आता बातमी आहे मुंढवा जमीन घोटाळ्या प्रकरणातली. महत्वाची अपडेट खरं तर समोर येते या प्रकरणी. पुण्यातील बहुचर्चित मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणात पार्थ पवार यांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. विकास खारगे समितीनं आपला अहवाल महसूल मंत्र्यांना सादर केलेला आहे आणि या व्यवहारामध्ये पार्थ पवारांचा थेट संबंध नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर पाहूयात आपण या अहवालात नेमकं काय नमूद करण्यात आलंय. व्यवहारावर पार्थ पवारांची स्वाक्षरी नाही आहे. कंपनी भागीदार असूनही थेट संबंध नसल्याचा दावा करण्यात आलाय. अमेडिया कंपनीच्या प्रतिनिधीवर फौजदारी कारवाई करण्यात आली आहे. तहसीलदार सूर्यकांत येवले यांच्यावर कारवाईची शिफारस या अहवालात.
हेडलाईन्सचे प्रस्तुत करता आहेत रामबंधू पापड आटा आणि पापड मसाला.
पापड सीझन आला घेऊन राम बंधू पापड आटा आणि पापड मसाला.
लाचखोरी अतिशय दयनीय आणि कलंक लावणारी, narhari zirwal यांची स्पष्टोक्ती. लाचखोर लिपिकाची खातेनिहाय चौकशी करण्याचे आदेश. उपमुख्यमंत्री sunetra pawar मंत्री नरहरी झिरवळांवर नाराज. पक्ष बदनाम होणार नाही याची काळजी घ्या, झिरवळांना सूचना. मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणी खारगे समितीचा अहवाल सरकारला सादर. चौकशी अहवालात पार्थ पवारांना अभय, सूत्रांची माहिती. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई दौऱ्यावर. फ्रान्सच्या राष्ट्रपतींसह इंडो फ्रेंच कल्चरल कार्यक्रमासाठी राहणार उपस्थित. मुलुंड मेट्रोचा अपघात नाही, प्रशासनानं केलेला खून. सरकारनं म्युझिकल नखरे थांबवावेत, मनसे नेते अमित ठाकरेंचा हल्लाबोल. परळीतील महादेव मुंडे प्रकरणी आज दोघांची नार्को तर एकाची ब्रेन मॅपिंग चाचणी होणार. नमस्कार, मी प्राची साळुंखे, थेट मुंबईतून लाईव्ह. सुरुवातीलाच महत्वाची बातमी आपण पाहतोय. दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाचं स्वप्न अपूर्ण राहणार का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याला कारण ठरलंय सुप्रिया सुळेंनी केलेलं एक विधान. दादाची स्वप्न दादा सोबतच गेली असं त्यांनी आज म्हटलेलं आहे. राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबाबत बोलताना सुळेंनी मोठं विधान केलंय. दादा आणि माझ्यात अनेक गोष्टींवर बोलणं झालं होतं असं देखील सुळेंनी म्हटलंय.
असते तर विलिनीकरणाची घोषणा झाली असती.
दादा असता तर खूपशा गोष्टी झाल्या असत्या. रेवतीच्या लग्नाची अनाउन्समेंट पण दादानीच केली असती. पण हे दुर्दैव आहे की दादा आज आपल्यात नाही. पण दादाची जी अपूर्ण स्वप्न आहेत ती सगळी आम्ही पूर्ण करू. माझा भाऊच राहिला नाही, आता दादाच नाही राहिला, क्या मायने रखता है? त्याचं दुःख, दादानी घेतलेले निर्णय, दादाची स्वप्न दादा बरोबरच गेली. आणि आज माझा भाऊच नाही राहिला, त्याच्यामुळे आज कोण काय म्हणतंय काय फरक पडतो, मला खरंच सांगा.
तर दुसरीकडे राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाचा निर्णय sunetra pawar घेणार असल्याचे संकेत मंत्री भुजबळांनी दिले. मात्र पवारांच्या राष्ट्रवादीनं विलिनीकरणावर अनपेक्षित भूमिका घेतली आहे आणि त्यामुळे पुन्हा गूढ वाढलाय. पाहूयात यावरचा एक स्पेशल रिपोर्ट.
विलिनीकरणाचा निर्णय sunetra pawar घेणार. मंत्री भुजबळांनी दिले सूचक संकेत.
पवारांच्या राष्ट्रवादीकडूनही विलिनीकरणावर भाष्य.
विलिनीकरणाचं काय करायचं, आजही करता येईल, एक महिन्याने करता येईल, 2 महिन्यांनी करता येईल. सुनेत्रा ताई तिथे आता उपमुख्यमंत्री म्हणून बसलेले आहेत.
अजितदादांच्या मृत्यूनंतर दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची चर्चा सुरू झाली. दोन्ही राष्ट्रवादीकडून दावे प्रतिदावे केले गेले. मात्र आता अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळांनी विलिनीकरणाचा निर्णय sunetra pawar घेतील असं म्हणत विलिनीकरणाचे सूचक संकेत दिले.
शेवटी एवढे मोठे निर्णय जे आहेत हे दोन्ही बाजूच्या लोकांनी चर्चा करूनच होईल ना, तर ते होईल, त्याच्याबद्दल एवढी घाई करायचं काही कारण नाही. परंतु आज ते ठरलंच होतं, ते झालंच पाहिजे ह्या म्हणण्यात काहीच आता अर्थ राहिला नाही. नवीन तिथे कॅप्टन आलेले आहेत, काय त्यांना बसू द्या, त्यांना काम करू द्या.